हा जो व्यक्ती आहे तो चक्क नशा करून म्हणजे ड्रिंक करून असा झोपला आहे आणि आता सिगरेट देखील मारत होता. टी सी देखील आलेली आणि त्याच्यावर फाईन देखील मारली.
तर मित्रांनो बघू शकता आता प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर आलेले आहे one zero one zero six Sawantwadi Diva express. Actually तिचा एक बेचाळीसचा टाईम आहे चिपळूणचा, पण आज तब्बल एक तास लेट झाले, तीन वाजता आले ही train. One zero one zero four Mandavi express मित्रांनो प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर कसं ना मित्रांनो, एक कोकणकर ज्या वेळेला गावी येतो आणि परत मुंबईला परततो ना त्यावेळेला तो असंच नाही परतत. हे बघा बघू शकता, ही एक पिशवी, खांद्याला एक पिशवी आणि आता आहे शिमगोत्सवाचे दिवस, त्यामुळे ट्रेनला देखील मित्रांनो गर्दी असते, त्यात काही विषय नाही. पण तुम्ही कितीही गर्दी असू द्या, काही असू द्या, शिमगोत्सवाला आलेला किंवा आणखीन कधी आलेला कोकणकर हा कधी असा खाली हात जात नाही मित्रांनो, ओझंही असतंच. तर ते ओझं घेऊन मी आता मित्रांनो परत परतीचा प्रवास करतोय, म्हणजे चिपळूण टू दादर असा हा आपला आजचा प्रवास असणार आहे आणि प्रवास असणार आहे मांडवी एक्सप्रेसचा. तर आता बघूया, साडेतीनला चिपळूणला येईल असं तिचं टायमिंग आहे. तर आता बघूया किती वेळ लागतोय ते. मागाशी मी चेक केलं ऑनलाईन तर चार वाजेपर्यंत येईल असं दाखवत होते, पण आपण टायमात पोचलेलं बरं आहे, कारण ट्रेन कधीही कव्हर करू शकते रस्ता, तर त्याचमुळे. आणि मी आता आहे गांधारेश्वर रोडला. तर चला मित्रांनो थेट व्हिडिओला सुरुवात करूया आणि चालता चालता काय काय गोष्टी पाहायला मिळतात ना त्या देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. एकंदरीत सर्व प्रवास आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला थेट व्हिडिओला सुरुवात करूया. ते बघा बघू शकता तो आहे ट्रॅक ट्रेनचा, कोकण रेल्वेचा, आणि आता मी चालतोय तो आहे गांधारेश्वरचा रोड. ॲक्च्युली काय झालं आहे, मित्राला विचारलेलं, पण मित्र ॲक्च्युली थोडा कामानिमित्त बाहेर असल्यामुळे तो आज येऊन सगळा सोडायला. म्हटलं चला काही हरकत नाही, आपण पण जरा चालत जाऊ, थोडं चाललं गेलंच पाहिजे, कारण आता बरेच दिवस झालेत आपली ट्रेकिंग देखील मित्रांनो बंद आहे, त्यामुळे म्हटलं थोडं चालूया, गावातल्या उन्हाचा जो अंदाज आहे ना तो घेऊया. त्यामुळे म्हटलं चला आज आपण चालत चालतच जाऊ स्टेशनपर्यंत. हे बघा बघू शकता तुम्ही, हा रोड देखील आलेलो तेव्हा मागे खराब होता, पण आता त्यांनी बऱ्यापैकी सर्व रेडी केला आहे. म्हणजे थोडी दगडी वगैरे आलेली, पण थोडं पॅच डांबर वगैरे भरून म्हणजे क्लिअरच झालं आहे, काय आता टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि हा आहे मित्रांनो मागचा रोड. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला जरी चिपळूण बाजारपेठला जायचं असेल तरी तुम्ही ह्या रोडने देखील जाऊ शकता, आणि रेल्वे स्टेशनला जायचं असेल तरी देखील तुम्ही इकडे जाऊ शकता. तर म्हटलं पुढून हायवेने जाणार परत वेळ होणार, त्यापेक्षा म्हटलं आपण चालत चालतच जाऊ, काय जास्त वेळ नाही, वीस पंचवीस मिनटामध्ये आपण पोहोचून जातो स्टेशनला पाटच्या रोडने. आणि इकडे बघू शकता संपूर्ण हा परिसर गणेशवाडीचा परिसर आहे मित्रांनो हा सर्व. आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचूनच जाऊ.
तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत बरोबर चिपळूण रेल्वे स्टेशनवर, म्हणजे ही मागची साईड आहे. तर आता पुढे जाऊ आपण आणि मग हा भुयारी मार्गातून तिकडे जाऊया आणि मग तुम्हाला दाखवतो. आपण डायरेक्टली आता त्या साईडला जाऊ, प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर. तर आता आपण भुयारी मार्गामध्ये आलेलो आहोत, बघू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक दोन. आपल्याला तिकडे पुढे जायचं आहे एकला. तर हे जे तुम्ही बघताय ना मित्रांनो, ते आहे वालोप्यातला ग्राउंड. आणि म्हणजे बघायला गेलात ना तर सर्व बाजूने एकदम परफेक्ट असं ग्राउंड आहे आमच्या पंचक्रोशीतले तरी. हे बघा, बघू शकता तुम्ही, म्हणजे ऑफ साईडला लेग साईडला सगळीकडे एकदम प्रॉपर आपल्याला जागा पाहायला मिळते. हे बघा, आता इथूनच आपल्याला थेट जायचं आहे स्टेशनकडे, चिपळूण रेल्वे स्थानक. वा, तर हे आहे चिपळूणचं रेल्वे स्टेशन मित्रांनो, बघू शकता. म्हणजे वालुपे साईडने जर तुम्ही आलात या साईडून तर इथे तुम्ही गाडी पार्क करू शकता किंवा इथे रिक्षा स्टँड देखील आहे. हे बघा, बघू शकता आता आपण आहोत बरोबर प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर आणि समोर ट्रेन लागली आहे. कुठली ते लागली आहे काय लक्षात येत नाही पटकन, नाव गाव आहे की नाही. ठीक आहे, तर प्लॅटफॉर्म क्रमांक दोनला एक ट्रेन लागली मित्रांनो, पाणी भरतायत बघू शकता तुम्ही तिकडे. आणि एकलाच आपली mandavi express लागणार आहे. आज पूर्ण प्लॅटफॉर्म खाली आहे, आज मंगळवार आहे त्यामुळे. मित्रांनो कसं आहे ना, आता मी चिपळूण स्टेशनला आलो आहे आणि जवळजवळ अजून आपल्या ट्रेनला यायला अर्धा तास आहे. पण इथे येऊन ऐकतोय तर काय, सावंतवाडीवरून येणारी दिव्याला जाणारी जी ट्रेन आहे ना मित्रांनो, express one zero one zero six, ती आज डिले आहे भरपूर, जवळजवळ एक तास लेट आहे ट्रेन, तर ती अजून आलेली नाही आहे. तर बहुतेक मांडवीचं काय थोडा टाईम अजून वाढू शकतो असं वाटतंय, पण आता बघू कधी येते. आधी पहिल्यांदा दिवा साव सावंतवाडी दिवा एक्सप्रेस आली पाहिजे, कधी येते ती आता बघूया. तर मित्रांनो बघू शकता आता प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर आलेले आहे one zero one zero six Sawantwadi Diva express. Actually तिचा एक बेचाळीसचा टाईम आहे चिपळूणचा, पण आज तब्बल एक तास लेट झाले, तीन वाजता आले ही ट्रेन. काय जास्त आता काय गर्दी नाही, पूर्णपणे खालीच आहे बघू शकता तुम्ही आता, कारण आज आहे मंगळवार त्यामुळे ट्रेन खालीच आहे. आणि कसं आहे, गावाकडून मुंबईला जायला ट्रेन तुम्हाला खालीच मिळतील. हे बघा बघू शकता. तर अजून एक गोष्ट म्हणजे आज आपण प्रवास करणार आहोत one zero one zero three Mandavi express या ट्रेनने. आणि मी आता चिपळूणवरून दादरपर्यंतचा मित्रांनो माझा प्रवास असणार आहे. ॲक्च्युली बघू, जर वेळ झाला तर पनवेलला देखील उतरेन, ते टाईम मॅनेजमेंटवर आहे सर्व.
आणि बोलायला गेलात तर एकूण बावीस डब्यांची ही ट्रेन आहे. त्यातील नऊ डबे हे स्लीपरचे असणार आहेत, चार जनरल असणार आहेत आणि ए सी थ्री टायरचे चार डबे, सेकंड क्लास ए सीचा एक डबा आणि फर्स्ट क्लास ए सीचा एक डबा. आणि ह्या ट्रेनला एक हँडिकॅप देखील असतो मित्रांनो. तर असं काहीसं वर्गीकरण असणार आहे या ट्रेनचं. जर कधी येत आहे तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर बघूया अजून किती वेळ लागतोय ते. आता वाजलेलं आहे जवळजवळ साडेतीन, पण अजून देखील काय ट्रेनची अनाऊन्समेंट आहे आणि ऑनलाईनला अजून पण चार वाजता टायमिंग दाखवत आहेत. तर बघू आता काय बसून राहिल्याशी ऑप्शन नाही आहे. आता बाजूने फक्त तुम्ही एक नंबर प्लॅटफॉर्मवर देखील ट्रेन आली, कोणती आली ती आता आपण बघूया. आता मग आपण थोड्याच वेळाने एक नंबर प्लॅटफॉर्मला देखील जाऊ, कारण आपली ट्रेन तिकडेच लागणार आहे. तर चला मित्रांनो, आता डायरेक्टली भेटतो मी तुम्हाला ट्रेन आल्यावरतीच, कारण आता ऊन पण जास्त आहे, उन्हाचा तडाखा भरपूर आहे मित्रांनो. गावी गावी येत आहे, थोडी काळजी घेऊन या, म्हणजे टोपी वगैरे सोबत घेऊनच या, कारण ऊन भरपूर वाढलं आहे. सावंतवाडीवरून आलेली ट्रेन आता दिव्याच्या दिशेने मित्रांनो रवाना झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पाच ते दहा मिनटं फक्त होल्ड करते चिपळूणला आणि मग पुन्हा एकदा थेट निघते दिव्याच्या दिशेने. ऑलरेडी लेट झाले आज एक तास, काय खरं नाही आज. आणि समोरच्या एक नंबर प्लॅटफॉर्मला तुम्ही बघू शकता. तसं बघायला गेलं तर आज जास्त कोण प्रवासी तुम्हाला दिसणारच नाहीत. आज पहिल्यांदा असं बघतोय म्हणजे शिमगोत्सवाच्या काळात देखील, पण आज मंगळवार आहे समजू शकतो. हे बघा, बघू शकता मित्रांनो, असं काहीसं चिपळूणचं रेल्वे स्टेशन आहे. हा आहे प्लॅटफॉर्म क्रमांक दोन. तिकडे प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर ट्रेन लागलेली आहे Jabalpur express zero two one nine seven असा या ट्रेनचा नंबर आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला गांधारेश्वर रोड या साईडून, म्हणजे आता आपण इकडूनच चालत आलो मागून मगाशी, आणि मग इकडून येऊन मग भुयारी मार्गातून आपण तिकडे गेलेलो एक नंबरला. मग तिकडे मी तुम्हाला सर्व दाखवलं एंट्री वगैरे. मग परत दोन नंबरला आलो, कारण तिकडे बसायला जागा नव्हती त्यामुळे. आणि तुम्ही आता बघताय ना समोर, हे बघा, म्हणजे इकडे खाली गांधारेश्वरचं मंदिर देखील आहे ह्या साईडने, आणि इकडून तुम्ही थेट चिपळूण बाजारपेठला देखील जाऊ शकता पलीकडून. संध्याकाळचं वॉर्मअपसाठी वगैरे मित्रांनो इथे माणसं येतात, आम्ही देखील यायचो सकाळ संध्याकाळ. आणि चिपळूण म्हटलं की मित्रांनो किती वेळा पण या, कमीच आहे आमच्यासाठी. तर चला आता परत एकदा आपण जाऊया प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर. तर मित्रांनो आता आपली mandavi express ट्रेन येते थोड्याच वेळामध्ये. पाठीमागे बघू शकता अनाउन्सिंग देखील चालू झालेली आहे आणि आपला डबा असणार आहे एस फोरचा, म्हणजे सातवा डबा असणार आहे आपला. तर आता थोड्याच वेळामध्ये मित्रांनो ट्रेन आली की आपण ट्रेनमध्ये चढूया आणि मग बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला सांगतो. One zero one zero four Mandavi express मित्रांनो प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तब्बल दीड तास लेट, म्हणजे चार वाजता ही ट्रेन आली बरोबर. या बघा बघू शकता. आणि सेकंड सेटिंग ह्या ट्रेनला नसल्या कारणाने सर्व स्लीपर डबे तुम्हाला पाहायला मिळतील सुरुवातीपासूनच. हे बघा फेरीवाल्यांची तुम्ही कसरत बघू शकता. वा, निंजा टेक्निक आहे बाबा ही त्यांच्याकडे. तर आता आपला डबा इथेच येईल, सात नंबर बोललेत, तर आता बघूया.
One zero one zero four Mandavi एक्सप्रेसचा मित्रांनो आपला जो प्रवास आहे ना तो आता चालू झालेला आहे. हे बघा, बघू शकताय, ही आपली स्लीपर सीट आहे, वरची आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि ही तिकीट देखील शुभमनीच काढली होती, तात्काळला काढलेली. त्यामुळे आता आपला जो प्रवास आहे तो आता स्लीपरमधून होणार आहे, मस्तपैकी असा आरामात झोपून. तर बघू मध्ये कुठे ट्रेन थांबली तर मग बाहेर जाऊ आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला प्रवासामध्ये सांगत राहीनच. पण त्याआधी जरा म्हटलं आता अर्धा एक तास झोपतो, आराम करतो आणि मग तुम्हाला भेटतो. शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर बघू शकता चहाचा बेत आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत कोलाडला. मगाशी तो डायरेक्ट झोपलो, तो उठलोच नाही, डायरेक्टली आता जाग आली मला कोलाडला. आणि आता वाजलेले आहेत बरोबर सव्वा सहा. तर बघू पनवेलचा आपला टायमिंग होता सव्वा सातपर्यंत पोहोचण्याचा, तर टायमामध्ये गेली तर ठीक. तर या चहा पिऊया. आणि बाकीचा प्रवास म्हणाल ना तर एक नंबर चालला आहे. हे बघा गाडी म्हणजे प्रॉपर स्पीड मेंटेन करते, आता मध्ये कुठे काय थांबली नाही, सपसप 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 रस्ता कव्हर करते, लय भारी. आणि सोबतीला चहा एक नंबर.
आता बघू शकता मित्रांनो, म्हणजे नक्की काय म्हणावं तरी काय, हा जो व्यक्ती आहे तो चक्क नशा करून म्हणजे ड्रिंक करून असा झोपला आहे आणि आता सिगरेट देखील मारत होता. टी सी देखील आलेली आणि त्याच्यावर फाईन देखील मारली. पण कसं आहे ना, ट्रेन फास्ट असल्यामुळे मध्येच कुठे उतरू शकत नाही. आता थेट पुढचं स्टेशन आलं की त्याला उतरवून टाव लावतील. पण तुम्ही बघू शकता कसा येऊन झोपला आहे तो. म्हणजे उद्या जर इथून खाली काय पडला तर त्याला कोण जिम्मेदार आहे बघा. म्हणजे अशी अवस्था आहे सध्या. आणि मित्रांनो बाहेरचा माहोल बघा, वा वा वा, एक नंबर. तर आत्ता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे साडेसहा. अजून अर्ध्या तासामध्ये आपण पोहोचून जाऊ पनवेलला. कसं आहे ना मित्रांनो, पनवेलला गेल्यावर मी काय जास्त व्हिडिओ करत बसणार नाही, कारण आपल्याला पटकन लोकल ट्रेन पकडायची आहे साडेसातची, जी अंधेरी ट्रेन आहे ना ती आपण पकडणार आहोत.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे जोगेश्वरी स्टेशनला आणि इथेच मी आता व्हिडिओचं एंड करतोय. जोगेश्वरीला कसं काय, तर कारण मला इथून ऑफिसला जायला देखील जवळ पडेल, त्यामुळे आज मी जोगेश्वरीला आलोय. आणि one zero one zero four Mandavi एक्सप्रेसचा प्रवास आज हा आपला मित्रांनो इथे समाप्त होतोय. पनवेललाच ॲक्च्युली समाप्त झाला आहे. तर तिथून मला काय पुढे व्हिडिओ बनवायला मिळाले नाही, कारण मी घाईमध्ये होतो त्यामुळे, कारण पुढची लोकल देखील पकडायची होती. आणि आता मी ऑनलाईन चेक केलं तर अजून देखील मित्रांनो जी ट्रेन आहे ना ती दादरला काय पोहोचलेली नाही आहे. मला माहिती होतं, त्यामुळे मी पनवेलला उतरून लगेच ताबडतोब चेंज केली. तर ठीक आहे, एकंदरीत तुम्हाला हा प्रवास कसा वाटला आणि संपूर्ण माहिती मित्रांनो मी ट्रेनबद्दल दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील देतोय, तर ती एकदा बघून घ्या. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि एका धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.